अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येक पौर्णिमेला करा हे अतिशय सोपे उपाय. पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी. असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांसाठी हा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी पती पत्नीने मिळून चंद्रदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात, घरात सुख समृद्धी येते आणि सदस्यांमध्ये प्रेम वाढते. तर दर पौर्णिमेला आवर्जून करा हे अतिशय सोपे उपाय. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.